आज आपण थंडीमध्ये मस्त असे मुळे मिळतात, तर त्यापासून आज आपण मुळ्याचा मस्त असा मसालेदार पराठा बनवणार आहोत. अगदी पोट भरेल पण असा दमदार पराठा आज आपण बघणार आहोत. खायला तर मस्त आणि मसालेदार हा पराठा लागतो. तुम्ही हा पराठा नाश्त्यासाठी बनवू शकता. खूप अप्रतिम चवीचा खुसखुशीत मस्त खमंग लागतो. हा पराठा मुळ्याचा खाल्ल्यानंतर तुमचं पोट भरेल पण मन नाही भरणार, इतका मस्त हा पराठा लागतो. 3 ते 4 दिवस टिकणारे हे मुळ्याचे पराठे. आणि मुळ्याच्या पराठ्यावर खाण्यासाठी चटणी देखील करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथे मी 20-21 लसणाच्या पाकळ्या, 1 इंचाचा तुकडा, थोडीशी कोथिंबीर आणि 7-8 हिरव्या मिरच्या घेतलेल्या. हिरव्या मिरच्याचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. आता हे सर्व जिन्नस आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. हिरवी मिरची, अद्रक, कोथिंबीर. 1 चमचा मिक्सरच्या भांड्यामध्ये जिरे घालायचे आहेत आणि मिक्सरच्या भांड्यात झाकण लावून आपल्याला ओबडधोबड असं मी हिरवी मिरचीचं अद्रकचं वाटण करून घ्यायचं आहे. आता वाटण तयार आहे आपलं. इकडे मी मुळ्या खिसून घेतल्या, 2 मुळे साल काढून खिसून घेतलेले आहेत आणि पाणी वगैरे अजिबात करणार नाही आहे. हे माझे देशी मुळे नाही आहेत, सरकारी आहेत, त्यामुळे ह्याचा वास येत नाही आहे मुळ्यांचा. तर इथे मी अर्धा हिरवी मिरचीचं वाटण टाकून घेतलेलं आहे. 2 चमचे लाल तिखट, अर्धा चमचा हळद टाकायची आहे. तुम्ही तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि चिमूटभर हिंग घालायचं आहे आणि 1 चमचा गरम मसाला घेतलेला आहे, 1 ते 1.5 चमचा. आणि ओवा घेतलेला आहे. ओवा हा असा चोळून टाकायचा, फ्लेवर खूप छान होतो तो ओव्याचा. आणि आता हे जिन्नस आपल्याला पूर्णपणे असे मसाले मिक्स करून घ्यायचे सर्वात अगोदर मुळ्यामध्ये, कारण मुळ्यांमध्ये भरपूर प्रमाणात पाणी असतं, त्याच्याकरिता हे आता आपल्याला मिक्स करून घ्यायचे सगळ्यात अगोदर हे मसाले पूर्ण. आणि ह्याच्यात जेवढं बसेल तेवढं पीठ ॲड करून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आता इथे मी साधारण 2 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे स्वच्छ चाळून, अर्धा कप बेसन पीठ घेतलं आहे. बेसन पिठामुळे खमंग खुसखुशीत तयार होतात. इथे मी अर्धा कप ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, ते आपल्याला टाकायचं आहे या पिठामध्ये. आणि इथे चवीनुसार मीठ घालायचं आहे पराठ्यामध्ये. आणि हे आपल्याला सर्व तिथं असं एकत्रित असं हे आता आपल्याला कोट करून घ्यायचं आहे. आपण जे मसाले वगैरे मुळा वगैरे टाकलेलं होतं त्याच्यामध्ये हे पूर्ण आधी पीठ आपल्याला कोट करून घ्यायचं आहे. आता इथे मी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर ॲड केलेली आहे थोडीशी. आणि हे पीठ आपल्याला एकत्रित असं या मुळ्यामध्ये पूर्णपणे कोट करून घ्यायचं आहे सगळ्यात अगोदर. आणि मग जेवढं बसेल तेवढं पाणी टाकायचं आणि छान पीठ मळून घ्यायचं आहे, कारण मुळ्यामध्ये भरपूर प्रमाणात पाणी असल्यामुळे पीठ हे आपलं पातळ होऊ शकतं. त्याच्याकरता आपल्याला हे सर्वात अगोदर पीठ थोडं थोडं पाणी टाकूनच मळायचं. आता मिक्सरच्या भांड्याला जे वाटण लागलेलं होतं ते देखील निघून जातं. याच्याकरता थोडं पाणी टाकून मिक्सरच्या भांड्यामध्ये ह्याच्यामध्ये ते मिक्सरच्या भांड्याचंही निघून जातं. त्याच्याकरता आपल्याला ह्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे, थोडं थोडं पाणी टाकायचं, एकदम टाकायचं नाही आहे. आता इथे मी आणखीन एक कप ॲड केलेलं आहे गव्हाचं पीठ. मी थोडंसं जास्त प्रमाणात पराठे बनवते. आता या पिठामध्ये थोडं थोडं पाणी टाकत मी ह्याला छान असं मळून घेतलेलं आहे. मी ह्याला घट्टसर गोळा छान असा मळून घेतलेला आहे मुळ्याच्या पराठ्याचा. थोडंसं तेल टाकलेलं आहे अर्धा पळी आणि ह्याला एकसारखं असं करून घ्यायचं आहे. तेल टाकल्यानंतर गोळा छान असा एकसारखा तयार झालेला आहे. बघू शकता कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता पिठाची. मी घट्टसर ठेवलेली आहे, कारण जास्त वेळ जर पीठ राहिलं तर ते पातळ म्हणजे सैलसर होऊ शकतं. त्याच्याकरिता आपल्याला हे पीठ घट्टच ठेवायचं आहे पराठ्याचं मुळ्याच्या. का मुळ्यामध्ये भरपूर प्रमाणात पाणी असतं, त्याच्याकरिता हे घट्टच मळून घ्यायचं. आता झाकून ठेवायचं आहे 5 मिनिट. आता तोपर्यंत आपण चटणी बनवायला घेऊया टमॅटोची. त्याकरता मी इथे कढई घेतलेली आहे जाडबुडाची, त्याच्यामध्ये 1-2 पळी तेल टाकलेलं आहे. तेलाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडू द्यायची, फोडणी छान बसते मोहरी तडतडल्यानंतर. मोहरी तडतडली की अर्धा चमचा जिरे टाकायचेत. जिरे छानही आपल्याला फुलू द्यायचेत. हिंग टाकायचं आहे चिमूटभर फोडणीमध्ये. मी इथे बारीक एक 7-8 लसणाच्या पाकळ्या बारीक अशा चॉप करून घेतलेल्या आहेत, बारीक कट करून त्या आपल्याला फोडणीमध्ये घालून घ्यायच्या आहेत. आता हे आता आपल्याला एक मिनिटभर आपल्याला तळसून द्यायचं आहे लसूण लालसर रंग येईपर्यंत. कोथिंबीर घालायची थोडीशी फोडणीमध्ये, फ्लेवर खूप छान उतरतो फोडणीमध्ये कोथिंबीरचा. इथे मी 2 मोठे कांदे कट करून घेतलेले आहेत, ते आपल्याला फोडणीमध्ये टाकून मिनिटभर असे लालसर रंगावरती तळसून घ्यायचे आहेत. कांदासुद्धा आपल्याला इथे छान असा कांदा लालसर झालेला, तर अर्धा चमचा हळद टाकायची. हळद ही छान आपल्याला कांद्याला मिक्स करून घ्यायचं आहे कांद्याबरोबर. आता मी इथे टमॅटो चिरून घेतलेले आहेत, एक 7 ते 8 टमॅटो चिरून घेतलेले आहेत, मीडियम साईजचे टमॅटो. ते आता आपल्याला चिरून घेतलेले टाकून घ्यायचे आहेत आपल्याला कढईमध्ये. आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं टमॅटो कांद्यासोबत. आता मिनिटभर मी याला छान असं मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला याच्यात मीठ घालायचं आहे चवीनुसार. मीठ घातल्यानंतर मी इथे 2 चमचे साखर घेतलेली आहे, कारण जी आंबट असल्यामुळे चटणी त्यासाठी आपल्याला साखर थोडीशी टाकावीच लागते, छान अशी चव लागते साखर टाकल्यानंतर. 2 चमचे लाल तिखट घरी बनवलेलं.
आणि तिखट घातल्यानं मी थोडंसं अर्धा चमचा आणखीन टाकलेला आहे. तुम्ही लाल तिखटाचं प्रमाण कमी जास्तही करू शकता, पण मला थोडीशी स्पायसी चटणी बनवायची. आता ह्या तिखटसुद्धा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता हा पूर्ण टमाटो जो आहे मॅश होईपर्यंत 5 ते 10 मिनिट झाकून ठेवायचे. आता 5 ते 10 मिनिटांनी टमाटोसुद्धा आपला पूर्ण असा मॅश झालेला आहे, पूर्ण अख्खा होता तो. आता ह्याला आपल्याला पाणी देखील सुटलेलं आहे टमाटोला. आता इथे आपण टमाटो चटणीसुद्धा आपली छान अशी शिजली गेलेली आहे. आता इथे मी शेंगदाण्याचा कूट टाकत आहे 1 चमचा. एकदा छान असायला एकदा एक सारखं असं एकजीव करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचे आणि ह्याला थोडीशी कोथिंबीर टाकायची. आता कोथिंबीर टाकल्यानंतर ह्याला एकदा आणखीन एकदा मिक्स करून घ्यायचं छान असं. इथे आपली झटपट अशी टमाटो चटणी बनवून तयार आहे पराठ्यासोबत खाण्यासाठी. खूप मस्त टेस्टी लागते ही चटणी. आता आपण 5 मिनिटांनी उघडून बघूयात. आता इथे छान असा आपला गोळा एकसारखा करून घ्यायचा आहे. आणखीन एकदा मळलेला गोळा आहे तो. आता मळलेल्या पिठामधून एक गोळा घ्यायचा आहे उंडा आणि छान असं एकसारखा करायचा आहे हातावरती, पाहू शकता तुम्ही. आणि ह्याला पिठामध्ये घोळून घ्यायचे, छान पीठ लावून घ्यायचे, खाली चिटकणार नाही. तेल लावून घ्यायचे मध्ये आणि घडी करायचे, पुन्हा एकदा घडी करायची आणि छान असं हा पराठा लाटून घ्यायचा आहे गोलाकार. छान असा पातळ लाटायचे, जाड लाटायचं नाही आहे. बघू शकता मी छान असा पातळ लाटून घेतलेला आहे या पराठ्याला. बघू शकता मस्त दिसतोय आपला पराठा. आता इथे मी साईडलाच लगेच पॅन गरम करत ठेवलेला होता. गॅसची फ्लेम आहे ते मीडियम ठेवायचे आहे. हा पराठा छान मीडियम गॅसवरती भाजून घ्यायचा. आता पलटून घ्यायचा आहे एक अर्ध्या मिनिटांनी. आता हा अर्ध्या मिनिटांनी छान असा भाजून घ्यायचा आहे. आता ह्याला वरून तेल लावायचे ब्रशने. खालच्या साईडनं आता भाजतोय पराठा छान असा. आता वरच्या साईडनं तेल लावून घ्यायचे, लगेच पलटे मारायचे आहे आणि दोन्ही साईडनं तेल लावून छान खरपूस मस्त असा भाजून घ्यायचा. आता हा पराठा काढून घेत. आणखीन एकदा मुळ्याचा पराठा तुम्हाला एकदा बनवून दाखवते. आता उंडा घ्यायचा आहे, उंडा करून त्याला आतमधून तेल लावून घ्यायचं आहे, घडी करून पीठ लावून छान असं ह्याला पातळ लाटून घ्यायचं मुळ्याच्या पराठ्याला. आता इथं लाटून घेतला पराठा आपल्या तव्यावरती टाकून घ्यायचा आहे आणि मीडियम ते हाय गॅसवरती ह्याला छान असं खरपूस मस्त दोन्ही बाजूने भाजून घ्यायचे. आता इथे पराठा उलटून घेऊयात. छान असा खालचा बाजू थोडीशी भाजली गेली आहे. आता खालच्या बाजूने छान अशा भाजून घ्यायचे, दुसऱ्या बाजूनेही मस्त असं. आता ह्याला छान असं गोलाकार फिरवून घ्यायचं अशा पध्दतीने. आता 2 ते 3 मिनटं देखील आपण खालच्या बाजूने छान असं शेकून घेऊयात पराठ्याला. आता वरती ब्रशने छान असं ह्याला तेल लावून घ्यायचं आहे. तुम्ही या ठिकाणी तूप देखील लावू शकता पराठ्याला. आता खालच्या बाजूने छान भाजला देखील आहे.
आता पलटी मारून आपल्याला वरच्या बाजूला देखील तेल लावून घ्यायचं आहे मस्त असं. आणि दोन्ही बाजूनी खरपूस मस्त खमंग असा हा मुळ्याचा पराठा छान भाजून घ्यायचा आहे. आता अर्ध्या मिनिटांनी पलटी मारून घ्यायचा आहे. इथे छान असा कलर आलेला आहे, बघू शकता तुम्ही. मस्त असा खरपूस मस्त भाजला देखील आहे. मस्त पराठा तयार झालेला आहे. फुगला देखील आहे टम्म असा छान. आता हा पराठा मी दोन्ही बाजूने 3 ते 4 मिनिटं झालेले आहेत. 3 ते 4 मिनिट लागले भाजायला ही पराठा. आता हा पराठा आपल्याला एका प्लेटमध्ये साईडला काढून घ्यायचा आहे तव्यावरून. ते छान पराठा भाजला देखील आहे. तर इथे आपले बनवून तयार झालेले आहे मऊ खुसखुशीत खमंग असे तोंडाला चव आणणारे असे मुळ्याचे पराठे. तर आता मुळे खूप छान मिळतात बाजारात, तर नक्की करून बघा किंवा तुम्हाला प्रवासासाठी न्यायचे असतील तर तुम्ही सांगितले प्रमाण देखील हे घेऊन तुम्ही हे मुळ्याचे पराठे बनवू शकता. तर बघू शकता किती मऊसूत मस्त तयार झालेला आहे, खमंग तयार होतात. तुम्ही हा मुळ्याचा पराठा टमाटर चटणी बरोबर खाऊ शकता, अप्रतिम चवीचा लागतो, खूप छान लागते टमाटर चटणी. आणि दह्यासोबत देखील खाऊ शकता, कशासोबत देखील खाऊ शकता, अप्रतिम चवीचा लागतो. आणि मुलंसुद्धा हा मुळ्याचा पराठा आवडीने खातील, घरचेसुद्धा आवडीने खातील हा पराठा. रेसिपी आवडली तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त जणांपर्यंत ही रेसिपी शेअर करा. चला तर वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. चला तर मस्त जबरदस्त रेसिपीमध्ये भेटतोपर्यंत बाय.